हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मी अजून कस्टमरचे प्लाई ब्लाऊज शिवलेले आहेत, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे ते बघा. तर हे ब्लाऊज सगळे कटोरीमध्ये आहे. हा पण कटोरीमध्ये, याची नऊ इंचाची बाही आहे. पाठीमागून असं गोलच आहे, सिंपलच साधे एकदम. त्याच्यानंतर हा ग्रे कलरमध्ये पण आहे, कटोरी आहे हा पण. त्याची बाही सात इंचाची आहे, पाठीमागे गोल गळा. त्याच्यानंतर हा पण एक आहे कटोरीचे, हा बी टू फोर्थ स्लीव, पाठीमागे गोल गळा. त्याच्यानंतर हा रेड कलरमध्ये पण आहे, सात इंचाची बाही, पुढे कटोरी. त्याच्यानंतर हा एक आहे कटोरी, सात इंचाची बाही, पाठीमागून गोल गळा. तर हे शिवले, तर हे सगळे कटोरी ब्लाऊज होते. हे ब्लाऊज शिवले तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.